आणि आज माझ्यासोबत आहे बनी. हा एक सिंगर आहे, हा इंडियातलाच आहे, गोव्यातला. हॉट हॉटेलमध्ये सिंगिंग करतो. Hi,
Hello, hi guys, hashtag Goa.
hashtag Goa. तर नमस्कार मंडळी, मी रोहित स्वागत करतो एका न्यू ब्लॉगमध्ये. तर काल एक जानेवारी होती, तर नवीन वर्षाचा पहिला दिवस सगळ्यांनी तर असाच झोपून नाही तर काम करून घालवला असेल. तसंच मी पण तुमच्यासारखा काम करून एक जानेवारी साजरी केली. आणि दोन दिवस थोडा हॉटेलमध्ये बिझी असल्या कारणाने मी थोडा ब्लॉगिंग करू शकलो नाही. पूर्ण बॉडी टाईट झालेली, खूप काम होतं. आणि आज तर जरा टेन्शन फ्री आहे. तर आता इकडचे वाजले आहेत चार. तर आज जरा जिमला जातो. सगळेजण एक तारखेला जिमला जातात, तसंच मी आज दोन तारखेला जातो. तोपर्यंत तुम्ही इकडचा व्ह्यू बघा कसा दिसतो तो. बिल्डिंगच बिल्डिंग आहे म्हणजे. इकडे एक छोटंसं गार्डन आहे. मी लास्ट टाइम तुम्हाला दाखवलं होतं, ते पण नाईटला दाखवलं होतं. तुम्ही हे आता इव्हनिंग टाइमला बघा किती सुंदर आहे केलेलं आहे. आणि मी इंडियामध्ये ही झाडं नाहीत अशी इकडे यांच्यानी लावली आहेत. ही वाळूमध्ये पूर्ण लावलेली आहे. इकडे मस्टँग उभी आहे. आता मी जिमला जातो. जिम करून आल्यानंतर तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो. आता लिफ्टमध्ये आहे मी. इन करतो दरवाजा. भेटूया नंतर जिम संपल्यानंतर. बघा आमची जिम, बघा जिम, सगळे पेलवानच पेलवान इकडे. चला, आज माझा शोल्डरचा वर्कआउट आहे. तर मंडळी, आज माझा शोल्डरचा वर्कआउट आहे. आज जरा शोल्डर खुलवणार. एका दिवसाने आलो, एक दिवस बंक मारला, आलो नव्हतो, थोडं हॉटेलमध्ये बिझी असल्या कारणाने. चला तर मग शोल्डर माझा मारणार आज. तर मंडळी, आता माझी जिम संपली, म्हणजे आज शोल्डरचा डे होता तो संपला. आणि आज माझ्यासोबत आहे बनी. हा एक सिंगर आहे, हा इंडियातलाच आहे, गोव्यातला. हॉट हॉटेलमध्ये सिंगिंग करतो.
Hi,
Hello, hi guys, hashtag Goa.
hashtag Goa. तर मंडळी, आजचा माझा ब्लॉग कसा वाटला तर तुम्ही कमेंट करून सांगा. आणि कोण कोण या सव्वीस न्यू इयरला
आणि रोहितचा ब्लॉग शेअर करा.
ते ते तर करणारच काय. तर कोण कोण जिमला गेले या नवीन वर्षात ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.